दत्तवाडात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात. शाळा, विविध संस्था व घरोघरी वंदन. संपूर्ण जगाला ज्ञानाची कवाडे खुली करून देणारे, मानवाला मानवतेचे अधिकार प्राप्त करून देणारे, देशाच्या कारभारासाठीचे आवश्यक असणाऱ्या संविधान निर्मिती करणारे महामानव डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती दत्तवाडात मोठ्या उत्साहात संपन्न झाली. विद्यामंदिर बांबरवाडी, कुमार व केंद्रीय शाळा, नेजे हायस्कूल, ग्रामपंचायत कार्यालय, पत्रकार मुन्नाभाई नदाफ यांचे घरी, बौद्ध समाज मंदिर तसेच घरोघरी डॉक्टर बाबासाहेबांच्या प्रतिमेचं पूजन करून वंदन करण्यात आलं. डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारांचा जागर करणारी व्याख्याने, मनोगते झाली. भीमगीतांनी मंगलमय वातावरण निर्माण झाले होते. सायंकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेची पारंपरिक वाद्याच्या गजरात भव्य मिरवणूक काढण्यात आली. INDIACHA AWAJ NEWSसाठी दत्तवाडहून जहांगीर रणमल्ली.